नमस्कार बंधू भगिनींनो, आज बुधवार आहे, बुधवारची संध्याकाळ आहे आणि आज संध्याकाळी आम्ही ठरवलं की जेवण हे शॉर्टकटनी करायचं. नॉनव्हेजचा वार असल्यामुळे चिकन आणलेलं आहे आणि चिकन बिर्याणी बनवायचा विचार आहे. तर आमची चिकन बिर्याणी बनवण्याची जी रेसिपी आहे ती मी तुम्हाला दाखवतो, कशा प्रकारे आम्ही चिकन बिर्याणी बनवतो. हे जवळपास 0.75 किलो चिकन आणलेलं आहे. त्याच्यासाठी कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट हे सर्व कटिंग करून ठेवलेलं आहे. आता पुढली प्रोसिजर म्हणजे ते शिजवण्याची, ती मी तुम्हाला दाखवतो. प्रथम एक टोपामध्ये तेल गरम केलं, त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि ती आता परतवली जात आहे. आता त्याच्यामध्ये तमालपत्राचे 4-5 तुकडे टाकलेले आहेत. त्याच्यानंतर कांदा टाकला जाईल आणि कांदा लाल होईपर्यंत हे तेलामध्ये चांगले परतवले जाईल. आता आपण कांदा थोडा लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आता ती सुद्धा परतवली जाईल. आता आपण बिर्याणीमध्ये थोडी उलपात टाकणार आहोत, तर त्यासाठी उलपात कटिंग चालू केलेली आहे. घरामध्ये उलपात शिल्लक होती, ती घेतलेली आहे. आता या कांद्यामध्ये, परतवलेल्या कांद्यामध्ये आपण हळद, हिंग, मीठ, मसाला, चिकन, हळद, हिंग, मीठ, गरम मसाला वगैरे टाकलेला आहे आणि ते थोडं शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण बारीक चिरलेली उलपात त्यामध्ये टाकून हे मिश्रण चांगलं ढवळणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण 0.75 किलो चिकन टाकलेलं आहे आणि ते चिकन सगळ्या मटेरियलमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. चिकन पूर्णपणे त्या मटेरियलला लागलं की मग ते शिजवण्यासाठी ठेवले जाईल. अशा प्रकारे आपण चिकन टोपामध्ये वाफेवर ठेवलेलं आहे. ताटावरती थोडं पाणी ठेवलेलं आहे आणि हे थोडा वेळ शिजवण्यासाठी गॅसवर ठेवले जाईल. आता तुम्ही बघू शकता बिर्याणीसाठी मस्तपैकी चिकनची ग्रेव्ही तयार झाली आहे. तिचा वासही खूप छान सुटला आहे. आता त्याच्यामध्ये आपण तांदूळ ॲड करणार आहोत, मग ते पूर्णपणे बिर्याणी तयार होईल. हा बासमती तांदूळ आहे जो या चिकन ग्रेव्हीमध्ये मिक्स करून बिर्याणी तयार केली जात आहे.
तर मस्तपैकी बिर्याणी तयार झाली आहे. चिकन आणि बासमती तांदळाचा वास खूप सुंदर येत आहे किचनमध्ये. तर मित्रांनो, आपली बिर्याणी बनवून तयार झाली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो, आपली बिर्याणी तयार आहे, तुम्ही पाहू शकता. आजच्या रेसिपीबद्दल तुमची प्रतिक्रिया कमेंटमधून कळवा. नमस्कार.